नमस्कार. आता मधुभाऊंना शुद्ध आलेली असते आणि त्यामुळे सायली आता खूपच खुश असते. डॉक्टर सायलीला म्हणत असतात, तुम्हाला आता काळजी करायची गरजच नाही, कारण पेशंट आता अगदी बरा आहे, त्याच्या तब्येतीला अजिबात कसलाच धोका नाही, त्यामुळे तुम्ही त्यांना घरात घेऊन जाऊ शकता. तेव्हा अर्जुन सायलीला बोलतो, सायली आपण ही गोष्ट घरी सांगूया का? तेव्हा सायली बोलते, नाही, आपण ही गोष्ट घरी सांगायचीच नाही, आपण सगळ्यांना सरप्राईज द्यायचं. तेव्हा मात्र खूपच आनंद सायलीला झालेला असतो. त्यावेळेला मधुभाऊ सायलीला म्हणतात, साऊ बाळा, मी सुद्धा तुला एक सरप्राईज देणार आहे आणि ते सरप्राईज बघितल्यानंतर तुला खूपच आनंद होईल. तेव्हा सायली बोलते, मधुभाऊ कसलं सरप्राईज? त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, असं नाही सांगणार, प्रत्यक्षात देणार. तेव्हा मात्र सायली खूपच खुश होते. त्यावेळेला अर्जुन मधुभाऊंना बोलतो, मधुभाऊ पण मला एक गोष्ट तर सांगाल? मधुभाऊ तुम्ही आधी मला तीच गोष्ट सांगा, तुमच्यावरती हल्ला कुणी केला? त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, खरं तर मला सुद्धा कळत नाही त्या व्यक्तीने माझ्यावरती हल्ला का केला, त्या व्यक्तीचा उद्देश तरी काय होता, तो असं का वागला? त्यावेळेला लगेच मोठ्यानी मधुभाऊ बोलतात, मलाच खरं तर समजत नाही. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अशी कोण व्यक्ती आहे ती, मला प्लीज उत्तर द्या आणि मला ते ऐकायचं आहे, प्लीज तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मधुभाऊ खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला मधुभाऊ अर्जुन आणि सायलीला सांकेतिक भाषेमध्ये सांगत असतात. हे ऐकताच सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, रविराज सरांना फोन लावा आणि त्यांच्या कुटुंबाला घेऊन त्यांना आपल्या घरी यायला सांगा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पण सायली. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर सांगितलं ना, मी या माणसाला कधीच माफ करणार नाही ज्याने माझ्या मधुभाऊंवरती हल्ला केलाय. त्या माणसाला जोपर्यंत मी शिक्षा करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, सायली सायली बाळा शांत हो, उगाचच आतताईपणा करू नकोस. त्यावेळेला सायली बोलते, नाही हा, मी आतताईपणा करतच नाही, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता काय तो निर्णय घ्यावाच लागेल, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला शेवटी अर्जुन बोलतो, ठीक आहे सायली, तुमची इच्छा आहे ना तर मी नक्कीच नक्कीच त्या सगळ्यांना आपल्या घरी बोलावतो. इकडे सगळेजण सुभेदारांच्या घरी जमलेले असतात. त्यावेळेला कल्पना बोलते, पण अर्जुन आणि सायलीने असं अचानक तुम्हा सर्वांना का बोलावलं असेल?
नक्कीच काहीतरी असेल. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पण काय असेल कारण? काय आहे ना, ते त्यांना कामं नसतात पण दुसऱ्यांना कामं असतात. त्यावेळेला लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, त्यांच्या कामांची काळजी तू नको करूस, आणि तसंही प्रिया तू तुझं बघ, तुला आहे ना दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये लुडबुड करायची गरज नाही, आणि तुला कोणी थांब असं म्हणालंय का? तेवढ्यात मात्र सायली मोठ्यानी बोलते, मला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं आहे. हे ऐकताच लगेच कल्पना बोलते, सरप्राईज? सायली अगं बाळा तू सर्वांना इथे का बोलावलंस? त्यावेळेला सायली बोलते, सगळेजण आलेत ना, नागराज काका पण आलेत ना? त्यावेळेला लगेच नागराज बोलतो, हो सायली मी सुद्धा आलोय, पण तू एवढं मला स्पष्टपणे का विचारतेस? म्हणजे तुझी प्रतिमा आत्यासुद्धा इथे असताना तू मला विचारतेस? त्यावेळेला लगेच सायली बोलते, हो विचारावं तर लागणारच ना, कारण तुम्हीच तर आजच्या मेन व्यक्ती आहात. हे ऐकताच नागराज बोलतो, काय झालंय सायली? तेव्हा लगेच सायली बोलते, कळेलच, आताच समजेल, आता तुम्ही बघा फक्त नक्की काय झालंय ते. हे ऐकताच लगेच नागराज बोलतो, काय झालंय काय सायली, तू माझ्याशी असं का बोलतेस? त्यावेळेला सायली बोलते, खरं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आहे, मला तुमचं थोबाड सुद्धा पाहायचं नाही, पण काय करणार, आता तरी मला ते सहन करावंच लागेल जोपर्यंत मी सगळ्यांना सगळं काही सत्य सांगत नाही. हे ऐकताच लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, सायली बाळा काय झालंय? तेवढ्यात मधुभाऊ बोलतात, मी सांगतो ना. मधुभाऊंचा आवाज ऐकताच नागराजच्या पायाखालची जमीन तर सरकतेच, पण प्रिया मात्र खूप घाबरते. त्यावेळेला मात्र नागराजला काय करू आणि काय नको असं झालेलं असतं. त्यावेळेला लगेच सगळेजण खूप खुश होतात. त्यावेळेला कल्पना बोलते, सायली अगं मधुभाऊ ठीक झाले, आम्हाला सांगितलं सुद्धा नाहीस. तेव्हा सायली बोलते, मला सरप्राईज द्यायचं होतं, पण खरं तर मधुभाऊ शुद्धीवर आल्यानंतर मला सरप्राईज मिळालं आणि ते सरप्राईज ऐकल्यानंतर मात्र मला खूप मोठा धक्का बसला. पण आता मात्र मला शांत बसायचं नाही, आता मात्र मला सगळ्यांना सगळं काही सांगायचंच आहे. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पण मधुभाऊंची तब्येत बरी झाली हे सायली तू आमच्यापासून का लपवलंस? त्यावेळेला सायली बोलते, तुला काय फरक पडतोय, तू तुझं बघ ना. आणि तसंही प्रिया, मधुभाऊंची तब्येत बरी झाली काय आणि नाही झाली काय, तुला तसाही फरक कधी पडतच नव्हता, तू कधी त्यांची चौकशी तरी केलीस का? तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, सायली ते सर्व जाऊ दे. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, सायली अगं मधुभाऊ घरी व्यवस्थित परत आले हे तर आनंदाची गोष्ट आहेच, पण तू आम्हाला सर्वांना इथे बोलावलंयस त्यामागचं कारण हे नाही.
तू आता ज्या ज्या भावाने बोलत होतीस ना तो तुझा भाव बघता कारण वेगळंच काहीतरी आहे आणि तू ते आम्हाला सांगावंच अशीच आमची इच्छा आहे. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका मी तुम्हाला सांगणारच आहे. तुम्हाला माहिती आहे रविराज काका, मधुभाऊंवरती हल्ला झाला होता आणि तो हल्ला दुसरा तिसरा कोणी नाही तर कुणी केला ते विचारा ना. तेव्हा लगेच रविराज सर बोलतात, तो व्यक्ती आपल्या इथे आहे. त्यावेळेला लगेच सायली बोलते, हो तो व्यक्ती आपल्यातच सामील आहे आणि त्या व्यक्तीला आता खूप भीती वाटते, तो आता चांगलाच घाबरलाय, पण त्या व्यक्तीला माहिती नाही मी आता त्याच्यासोबत काय करणार आहे ते. तेव्हा लगेच नागराज बोलतो, दादा अरे माझं खूप महत्त्वाचं काम आहे ते मी करून येतो. तेव्हा लगेच सायली बोलते, एक मिनिट, कुणीही इथून हलायचं नाही कारण त्या व्यक्तीची मला भेट घडवून द्यायची आहे. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, सायली आता बाळा कोड्यात बोलू नको, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल बघू. सायली तुझं कोड्यात बोलणं खरंच खूपच भीतीदायक आहे. सायली खरं खरं सांग काय झालंय. त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या मधुभाऊंवरती हल्ला दुसरा तिसरा कोणीच नाही तर नागराज काकांनी केला होता आणि तो का केला याचंच उत्तर मला पाहिजे. हे ऐकल्यानंतर मात्र लगेच मोठ्यानी नागराज बोलतो, सायली काय चाललंय तुझं? तू माझ्यावरती कसलेही आरोप करशील आणि मी ऐकून घेईन का? सायली उगाच कोणतंही नाटक करू नकोस कारण तुझ्या या नाटकाचा कंटाळा आलाय हा. तेव्हा लगेच सायली बोलते, मी कोणतंही नाटक करत नाहीये, मला सगळं काही कळून चुकलंय, तुम्ही खोटं बोलताय आणि तुम्हाला या गोष्टीसाठी मी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र सायलीला खूपच राग आलेला असतो. सायली बोलते, तुम्हाला मधुभाऊंशी असं वागून काय मिळालं? का तुम्ही मधुभाऊंशी असं वागलात? बोला, मला उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच नागराज बोलतो, सायली तुझ्याकडे काही पुरावा? त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, मी स्वतः पुरावा आहे, तुम्ही माझ्याशी चुकीचंच वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि याची शिक्षा तर तुम्हाला मिळालीच पाहिजे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता सायली नागराजला नक्की काय शिक्षा करेल? त्याला पोलिसांच्या ताब्यात देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.